मंडळींनो, तर आज आपल्या घरी सोमवार आहे, उद्या गोंधळ आहे. तर आम्ही तिघीजणी अशा बसलेलो आहोत इथे. काय कामधंदे नाही आम्हाला, टाइमपास करतोय आम्ही पूर्णपणे.
घर आहे.
आणि आत्या आत्या आमच्या दोघीजणी आमच्यासाठी उपमा बनवत आहेत, ते पण आम्ही लपून छपून खाणार आहोत, की ह्याला कोणता उपवास आहे आणि तिकडे घरी करू शकत नाही, म्हणून आम्ही आता घरी दिदीच्या आम्ही इथे बसलेलो आहोत गपचूप. आमची कामं सकाळीच झालेली आहेत आणि आता काही नाही, आता आम्ही टाइमपास करतोय. जमलं तर आम्ही बोरीखाली जाणार आहोत बोरं काढायला, तर भेटूया आपण. मग आम्ही उपमा खायला बसलेलो आहोत.
जमत नाही प्लास्टिकची आई.
हा ब्लॉगर आता झोपून उठला आहे.
मम्मी.
बघ आमचा छोटा डॉन.
पूजा सुग्ग.
हे बघा, इथे मंडप बनवायचं चालू आहे.
खाली झोपता नको देऊ.
हा, म्हणजे एक साईडला खाली करता येईल ना.
मग एक साईडला हा, एक बाजूला झाला ना तर मग इकडे कमी करता येईल हो त्याला.
हे हाक मारीस मला हा.
हे भाजी फणसाची दाखवता ये.
फणसाची भाजी दाखवा.
हा बबन, हा हातीत घेव.
सांग, आज आमच्याकडे सोमवार आहे. सोमवाराची फणसाची भाजी.
तिकडं मग ते बोलतील.
तिकडे देवात नाही. ही आमची आजी बर, ही माझी आजी.
चार माणसं इथं फक्त आहेत, माणसं राहायला कोण नाही, सर्व म्हातारीच आहेत.
लहान आपण कपडा लहान कपडा थोडा.
शौर्य चालेल तो.
ह्याला एक लक्षात असतं. देव येईल ना इथे.
रांगोळी काढणं चालू झालेलं आहे आता. चौक चौक ना मम्मी, चौक भरतील आता. आमचा जे सोमवार आहे ना आज, भाजीपाल्याचा सोमवार. तयारी चालू झालेली आहे. ते जो मोबाईलमध्ये
तू तिकडे जो हो तिकडे असा. तू बस बस, जरा झोपायला पाहिजे.
मला ते निघाला.
करा.
कुठे त्या
हा बघा, हा इथं. पानावर ठेवा. मामा झोपवा.
जावय जावय. फोन करायचा, कुठे आले ते?
तुळशी क्रॉस केलं नाही.
तुळशी. आई, तू इकडे तरी उभी राहा आणि तिकडे तरी उभी राहा.
नाही,
आहे ना, ते ठेवलेलं आहे अगरबत्ती लावायचं.
हात लावा रे.
हवा असू दे घ्या, हा घ्या.
हा, झालं, झालं.
हा गेले. रामू, त्याला पाहिजे तुझी बटाटा.
नांगरत मारून नाही.
हो. तुम्ही हातीन घ्यायचा का तुम्ही घ्यायला सांगायचा?
खाऊ शकतो आता. सूप जवळ घ्या तुम्ही.
हो हो, येतो.
अरे, ह्याला नाही दिलास तू.
हम्म.
मला नाही दिलास.
हा थोडासा माळ्याला दाखवायचा आणि मग देवाशी नेऊन ठेवायचा.
आणि देवाशी नको.
हा हा, आता तुम्ही इकडं हा देवा.
ए बाबू, त्यांना, ए बाबू, त्यांना हात लाव.
दे. दे त्याला. चाल बाय सोमवार मंगल आणि हा गणेश भोसले तुझ्या लग्नाचा सोमवाराचा चौक भरलेला आहे. तुझा सांभाळ करून करून घेशील तुफळसाठी माझी कर.
हे बघ इथे
तेव्हा आता तुम्ही जा आता.
बाय माझी सर्व महालक्ष्मी देवी भवानी तुझ्या मागे नमते कामदार माझे बाई सोमवार या दिवशी पाहतो सर्व आहे माझे. हा लग्नाचा मुलग्याचा चौक भरला सोमवाराचा दिवस आहे माझे. उद्या गोंधळ आहे तर आहे माझे तुझं म्हणणं सर्व गोष्टी सांभाळ घेशील या दिवशी पाहतो सर्व घेशील आणि तुझ्या भक्तांना सत्य तुझे. हर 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 महादेव.
भात नाही दिला तुपात सोडायला ते.
जेवणाचा मेन माणूस हे, नंतर बाकीचे ग्रामस्थ,
सगळे ग्रामस्थ मंडळी आहेत.
हे त्यांचे साथीदार.
महिला मंडळ.
बघा इथे सर्वांनी.
आम्ही आता चाललोय बोर काढायला.
आणि त्या बैलाला काहीतरी चावलं होतं.
चावलेली.
का कारणास्तव आला ना, आमची फाटली, आम्ही चाललो वरती. वरती नेली.
मॅडम.
आम्हाला वाटलं तो येईल वरती, पण नशीब तो खालच्या साईडला गेला. अरे यार, आमचा युट्यूबरच पडला.
बोलायचं, अरे काकी घेऊन आली आणि आम्ही पडलो. ए, तुम्ही काय माझ्या पडण्यावर राहिले काय?
मी आहे ना तुझ्या पाठी, तू पण पडशील, मी पण पडील. ह्या दोघी पडल्या की मी पडली, मग तू पडली की आम्ही दोघी पडलो.
खिशात आहे, पडली तर तुझंच फुटेल.
हे सोडू नको बाबा, तू आणलं कशाला त्याच्या? नाही, मी खाली केला तसा.
हाय?
इथूनच.
लय. झाला आमचा पोपट पहिला. आता दुसऱ्या बोरीकडे नेते मला काकी. सगळ्यांचा पोपट झालाय, सगळे चाललेत उदास होऊन.
काजूला मोहर तरी आलाय काय शाने? दिलेली आहे, ते उद्या भरेल गोंधळानंतर. आणि मी चुनरी आणली होती ना, त्यामध्ये चुनरी राहील ना देवावरती उद्यापर्यंत, तेव्हा आतुनी पण आणा, ते उद्या तुझी नंतर भरते, ते नंतर ठेव.
हा बघा बोराचा झाड.
ए, आपण कशी काढायची आता? ए, तुम्ही दोघींनी चढा इथं, इथूनच हलवा.
इथून कसा हलवायचा?
खाली नाही उतरणार चढली तर.
ए, हा बोर ताई.
गोड आहे धर. का मी खाल्लंय.
तो पण तिथे बोर.
कुठे दिसतो?
तो बघ.
अरे त्या सपायला एक नंबर बोर आहेत, हिरवी बोर आहेत पण गोड गोड.
गोड आहे ग. काय करते बघा.
अजून एक वरती.
एवढी बोरं जमा केली आहेत.
पुढे पुढे उजव्या जवळ.
हा जमा करतो आणि खातोय. हे बघा, हे बघा, यांचा प्रयत्न चालू आहे.
ए, तिचे काटे दे.
हे बघा.
हा बघ इथे बघितलं. ए थांब, हा बघ, हा बघ. हॅलो हॅलो, हा बघ. थांब एक मिनिट. हिरवी आहेत ना? कुठे?
थांब एक मिनिट, ती फांदी तिकडनंच खेचावी लागेल थोडी.
हे घे साक्षी, तुझ्या झोळीत ठेव.
जुळी
ए, इथे एक मला बोर दिसला नाही, आता गायब झाला.
हे बघा.
ती तुला फक्त पिक्चर दाखवत आहे. काढली इकडची. ही सुकली आहेत एकदम साफ.
बोरी दिसत नाही मला.
दीदी, कच्ची पडते नाही आहेत ग.
कुठून आहे? दगडी जमा करू पहिला आता.
मार, अजून एक मार.
एवढे कसे पडले? कंटाळा आला ना जमवायला. आपला पडलेला ते एकच होता. पण नाही पडू लागतं. पडला की काय?
ए पडली पडली, लय पडली.
लय पडली, तिथे लय पडली.
काठी मारशील बाग काढी नको.
हो बाप रे. पुरे पडली.
हा, अरे एक साथ तीन तीन चार चार दगडी.
दगडीचे नव्हते ते, हे होते मातीचे.
ह्यांचा ते फांदीशी काय लागलं मला.
ए थांबा, ए ए, लवकर ये. ए माझ्या हातावर मारतील तर लय मारीन. हा बघ, हा बघ.
अरे तो कच्चा आहे.
साक्षी आधीच वन करून ठेवते.
बस झाला. थांब. मी सोडू का? तू सोड, तू सोड, तुझ्या हाताला मारेल नाही तर.
हे तो बघ पिकला एक, तो बघ लाल लाल झालाय, मला ह्याच्यातून दिसतोय.
हा बघ.
हा बघ, हा बघ.
दीदी काठीने मारता मारता माझ्यावर काठी टाकू नको.
ए दादा, तो बघ मला ह्यातून दिसला.
चल, ट्राय ट्राय.
मी इथून झूम करून बघते कुठे कुठे आहेत ते.
हो बघ, तुझा चष्मा काढ आधी.
अरे मला दिसत नाही चष्म्या बिना.
दीदी खाली पडलेलं उचल तरी, पडले ते.
ही कच्ची बोरा पाडतात खाली.
हं? कुठे गेला तो?
नाही, पिकलेली पाडली. थांब ए, थांब, काठी टाकते.
हे बघ.
थांब. सोबत साईडला होतो.
एवढी बोरं आम्हाला भेटलेली आहे, सगळ्यांच्या वाटणीला गेली.